हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तिसावा श्लोक आपण वाचत आहोत आणि या श्लोकावर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी लिहिलेली सारार्थ वर्षिणी टीका आपण वाचत आहोत. तर ते वाचन आता पुढे सुरूच ठेवण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हीच माझी आज्ञा आहे. जर कुणी म्हणेल की तो व्यक्ती हे भगवंता तुमचं भजन करतो आणि दुराचार पण करतो, म्हणून त्याला अंशतः असाधू मानले पाहिजे, तर यावर मी उत्तर देतो. म्हणजे भगवंत म्हणतात की एव, दुसऱ्या ओळीतला शब्द आहे ना साधुर एव, तर निश्चितच अर्थात पूर्ण रूपात पूर्णपणे त्याला साधूच समजले पाहिजे. कधीही त्या भक्ताचे असाधुत्व बघू नये. का? कारण तो भक्त कसा आहे, पुढे शब्द दिलाय बघा, सम्यक व्यवस्थित, दुसऱ्या ओळीतला आहे. तर सम्यक व्यवस्थित म्हणजे काय आहे, तो पूर्णपणे निश्चयाने भक्तीत दृढपणे संलग्नच आहे. तो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करण्यामध्ये दृढ निश्चयी आहे. तो भक्त इतका दृढ निश्चयी असतो की त्याच्या मनात हीच भावना असते की माझ्या पापकर्मामुळे जरी मी नरकात गेलो किंवा मला पुढे पुढच्या जन्मी पशु पक्ष्यांची योनी शरीर प्राप्त झाली तरीही एकांतिक कृष्ण भक्तीचा मी कधीच त्याग करणार नाही. तर असा भक्त आहे, त्याच्या जीवनाचं ध्येय काय आहे, तो म्हणत असतो की भगवान श्रीकृष्ण हेच माझ्या जीवनाचे एकमेव ध्येय आहे. मी केवळ भगवान श्रीकृष्णांच्याच शरणागत राहणार, त्यांच्याच आश्रयाला राहून मी भगवंतांची दृढपणे भक्ती करतच राहणार आहे. तर असा हा भक्त आहे, तो विचार करतो की माझ्या मनात ज्या काही वाईट इच्छा आहेत, वासना आहेत, त्या मी माझ्या शक्तीने काढून टाकू शकत नाहीयेत, पण मी आता भगवान श्रीकृष्णांचा आश्रय घेतला आहे, ते माझ्यावर कृपा करतील, कधी करतील याची मी प्रतीक्षा करत राहणार आहे आणि मी भगवान श्रीकृष्णांची भक्ती दृढपणे करतच राहणार आहे.
तर अशा प्रकारे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी या श्लोकावर लिहिलेली जी टीका आहे, सारार्थ वर्षिणी टीका, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे टीका आहे ती आता आपण वाचायला सुरू करूया. ते लिहितात, भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये म्हणतात की भक्त शुद्ध भक्ती करतो आणि मी त्या शुद्ध भक्तीद्वारे नियंत्रित होतो. हा माझा स्वभावच आहे आणि मी माझा हा स्वभाव कधीच त्यागत नाही. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की नऊ पॉईंट एकोणतीस मध्ये भगवंतांनी जे काही सांगितलं आहे त्या विधानांना आणखीन पुष्टी देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या तिसाव्या श्लोकात म्हणतात की मी अशा भक्ताकडे सुद्धा आकर्षित असतो ज्याच्याकडून वाईट कर्म घडले आहे. असा भक्त जर माझी अनन्य भक्ती करत माझं पूजन करतो आहे, कीर्तन करतो आहे आणि इतर प्रकारे माझी भक्तिमय सेवा करत राहतो आहे, तर अशा भक्ताकडून जर काही वाईट कर्म घडले तरी त्याला साधूच मानायला पाहिजे. तो भक्त माझीच पूजा करतो आणि केवळ मलाच पूर्णपणे शरणागत असतो. या दृष्टीने तो अनन्य आहे. तो केवळ मलाच शरणागत आहे. तो मलाच परमलक्ष आणि प्रभू स्वामी मानतो. साधुर एव मध्ये हे शब्द आहेत दुसऱ्या ओळीतले पहिले. एव म्हणजे निश्चितच. प्रत्येक परिस्थितीमध्ये तो माझा भक्त साधूच आहे आणि म्हणून प्रत्येकाने हे सत्य स्वीकारायलाच हवे. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की ही भगवान श्रीकृष्णांची आज्ञा आहे की त्याला साधूच समजले पाहिजे आणि जर ती आज्ञा पाळली नाही तर तो अपराध आहे. भगवान श्रीकृष्ण अशा भक्ताला साधू का मानावे याचे कारण देताना म्हणतात की त्या भक्ताची माझ्यावर एक एकांतिक रूपाने निष्ठा आहे आणि याच कारणामुळे तो भक्त दृढ निश्चयी आहे. आणि पुढे श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेचा शेवट करताना लिहितात, नरसिंह पुराणातला एक श्लोक देतायत. भगवती च हराव अनन्यचेता भृशमालिनोऽपि विराजते मनुष्यः न हि शश कलुष्म छावी कदाचित तिमिर पराभवताम उपैति चंद्रः.
जो अनन्य चित्ताने केवळ भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये मग्न आहे. भगवतीच हराव अनन्य चेता. तो जरी आपल्या कार्यात भ्रष्ट झाला, त्याच्याकडून एखादे चुकीचे कर्म घडले तरी तो मलिन होत नाही. भृशमालिनो अपि भृशमलिनो अपि विराजते मनुष्यः. तर यासाठी एक उदाहरण दिलं आहे दुसऱ्या ओळीत, नहि शश कलुष छावी कदाचित. शश म्हणजे काय? ससा. चंद्राकडे पाहताना त्या चंद्रावर ससा अंकित झाल्यासारखा दिसत असतो. हा, तर त्याला म्हटलं जातं की शश ससा अंकित आहे आणि त्यामुळे चंद्राचं एक नाव आहे शशांक. तर असा हा जो चंद्र चंद्रावर सस्याचं अंकित होणं आहे. आणि पुढे म्हटलं आहे तिमिर पराभवताम उपैती चंद्रः. तर त्या चंद्रावरच्या सस्याच्या डागामुळे, त्या अंकित झाल्याच्या डागामुळे चंद्र मलिन होत नाही. हा चंद्र आहे तो रात्रीच्या वेळी प्रकाश देतो, वनस्पतींना रस प्रदान करतो, सगळ्यांना शीतलता देतो. तर भाषांतर या श्लोकाचं श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलं आहे, ते वाचूया. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करतो आहे आणि जरी त्याच्यात म्हणजे त्या व्यक्तीमध्ये दोष आहे तरी तो महान आहे. जसे म्हणजे तो व्यक्ती महान आहे, जसे चंद्रात पण दोष असतो, चंद्र म्हणजे शशांक, पण त्यामुळे चंद्र अंधकार अंधकाराने भरून जात नाही, चंद्र मलिन होत नाही. तर वैष्णव आचार्य आहेत ते हा मुद्दा समजवताना म्हणतात की सामान्यतः एखादी सुंदर स्त्री आहे तिला चंद्रमुखी असं म्हटलं जातं. म्हणजे सौंदर्याची तुलना करताना चंद्राचा वापर केला जातो. चंद्राच्या डागांबद्दल कोणी चर्चा करत नाही. चंद्राच्या डागांकडे दुर्लक्ष करून चंद्राचं सौंदर्यच लक्षात घेतलं जातं. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपल्या जीवनात सुद्धा आपण पाहतो की भगवान श्रीकृष्णांची भक्ती करताना कितीतरी वेळा आपण सुद्धा चुकत असतो, अयोग्य वागत असतो. मात्र भक्त संघामध्ये आपण राहतो तेव्हा भक्त संघात राहिल्यामुळे वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला आपल्या चुका समजत जातात. हा, तर आपण जर दृढपणे भक्त संघामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करत राहिलो तर आपण काय आहे या आपोआपच या अयोग्य वर्तनापासून दूर होऊ. भगवंतांची आपण प्रार्थना करत, कृपेची याचना करत राहिलो आणि भक्तांच्या मार्गदर्शनात राहिलो, भगवंतांविषयी श्रवण कीर्तन आदी भक्तिमय सेवेत मग्न राहिलो आणि स्वतःला कायम भगवंतांच्या सेवेत संलग्न करत भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी प्रत्येक कार्य करण्याचं जर ठरवलं आपण तर आपलं जीवन आहे ते पूर्णपणे भगवंतांना समर्पित होतं. तर जसं वैष्णवाचार्य एक समजवतात की भगवान श्रीकृष्णांची जसा व्यक्ती भक्ती करत जातो तस तसं त्याचं हृदय आहे ते शुद्ध होत जातं. परंतु अनेकदा पूर्वजन्मातील काही सवयींमुळे म्हणजे पूर्व कर्मांमुळे किंवा पूर्व आयुष्यामधल्या काही सवयींमुळे व्यक्ती आहे तो एखादी चूक करतो. पण त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये कायम सतर्क राहिलं पाहिजे की मी काही अयोग्य वागणार नाही ना, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घेतल्या पाहिजेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या तिसाव्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.